ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
काल solapur सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊलीदादा पवार यांनी काल प्रसारमाध्यमासमोर 25 सप्टेंबर रोजी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे solapur दौऱ्यावर येत आहेत, त्या संदर्भात मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात एकनाथ शिंदे यांनी भूमिका न घेतल्यामुळे त्यांना आम्ही सोलापुरात पाय ठेवू देणार नाही अशा वक्तव्यावर सोलापूरचे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी असं म्हणाले होते की त्यावेळेस आम्ही माऊली पवार यांच्यासमोर प्रसारमाध्यमासमोर उभारलो असता आमच्यावर बोलताना गणेश डोंगरे व विनोद भोसले ही पिलावळं घेऊन माऊली पवार हे प्रसारमाध्यमासमोर बोलत आहेत. असं बोलल्यानंतर मला अमोल बापू शिंदे यांना इशारा द्यायचा आहे की आम्हाला पिलावळ म्हणत असताना आपणही एक काळ याच काँग्रेसच्या पिलावळमध्ये राहत होता आणि सुशीलकुमार शिंदेसाहेब, प्रणितीताई शिंदे यांच्यावर बोलताना आपणास एक सांगतो की आपलं राजकारणाची सुरुवात आणि समाजकारणाची सुरुवात ही फक्त शिंदे कुटुंबियामुळे झालेली आहे. अमोल बापू, आपण बोलताना सांगितलं की पोलीस प्रशासनांना मी आवाहन करतो की या आंदोलकांना उघडे सोडा, हे काय करू शकत नाहीत. मलाही तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्यात हिंमत असेल अमोल बापू तर तुम्ही पोलीस प्रशासनांना विनंती करा की खरंच यांना मोकळं सोडा, तर बघा मराठा आंदोलक काय करू शकतील मराठा आरक्षणासाठी, हे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र बघेल. आम्हाला हिंमत दाखवण्यापेक्षा आपण एकनाथ शिंदे यांना सांगून मराठा आरक्षण कसं मिळवता येईल याकडे जास्त प्रयत्न केला तर बरं होईल.